नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत नवरात्री स्पेशल उपवासाची रताळ्याची खीर. सध्या नवरात्र चालू आहे आणि खूप जणांना उपवासही असतात, त्यामुळे आता तुम्ही ह्या उपवासाला ही खीर नक्की बनवून खाऊ शकतात. आणि मार्केटमध्ये सध्या रताळे पण अवेलेबल आहे, त्यामुळे तुम्ही ही खीर नक्की बनवून खा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. उपवासाची रताळ्याची खीर बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी तीन रताळे घेतले. हे रताळे कच्चे आहे. ग्रॅममध्ये बघितलं तर अडीचशे ग्रॅम रताळे आहे. तुम्ही हवा असं तुम्ही यापेक्षा जास्तही घेऊ शकता किंवा कमी पण घेऊ शकता. त्यानंतर एक वाटी सनफ्लॉवर तूप, एक वाटी साजूक तूप. इथे मी दोन्ही तूप कंबाईन केलेले आहेत. तुम्हाला हवं असं तुम्ही एकतर सनफ्लॉवर तुपामध्ये पण ही खीर करू शकतात किंवा साजूक तुपामध्ये पण ही खीर करू शकतात. नंतर एक वाटी चॉप केलेले काजू, एक वाटी खोबरं किसून घेतलं, एक चम्मच इलायची पावडर, दोन चम्मच मनुके, एक वाटी चॉप केलेले बदाम, एक वाटी साखर. इथे साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात, कारण रताळे पण गोड असतात. त्यानंतर अर्धा लिटर दूध गरम करून घेतलं. दुधावर तुम्ही बघू शकता किती छान मलाई जमलेली आहे. Upvasachi kheer बनवण्यासाठी प्रथम आपल्याला रताळे शिलून घ्यायचे आहे, म्हणजे यावर असलेली ही गुलाबी साल काढून टाकायची आहे. आता आपण ही साल काढून टाकूया. हे बघा, अशा प्रकारे मी एका रताळ्यावरची स्किन काढून टाकलेली आहे. राहिलेले सर्व रताळे याच पद्धतीने शिलून घ्यायचे. हे बघा, इथे तिन्ही रताळ्यावरची साल काढून झालेली आहे. आता आपण हे रताळे किसणीच्या साहाय्याने किसून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता खोबरे किसणीच्या सहाय्याने आपले सहज रताळे किसले जात आहे व्यवस्थित. राहिलेले सर्व रताळे याच पद्धतीने किसून घ्यायचे. हे बघा, इथे सर्व रताळे खोबरं किसणीच्या सहाय्याने छान किसून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती पांढरा शुभ्र किस तयार झालेला आहे. आणि किसल्यानंतर चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. रताळे किसताना हाताला चिकटपणा लागतो, कारण की यामध्ये चीक असतो, त्यामुळे रताळ्याचा किस नेहमी धुवूनच घ्यायचा खीर बनवताना. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये दोन चम्मच तूप ऍड करायचं. इथे आपल्याला रताळ्याचा किस परतून घ्यायचा आहे तुपामध्ये.
हे बघा, इथे आपलं तूप पण छान मेल्ट होत आलं. आता आता यामध्ये रताळ्याचा किस ऍड करून घ्यायचा आहे. त्यासाठी आधी रताळ्याच्या किसमध्ये असलेलं सर्व पाणी काढून टाकायचं. हे बघा, मी हाताच्या सहाय्याने व्यवस्थित पिळून यामध्ये असलेलं एक्स्ट्रा पाणी काढून टाकलं. आता आपण हा किस परतून घेऊया तुपामध्ये. परतून घेतल्यामुळे यामध्ये असलेला कच्चापणा पण निघून जातो आणि याची टेस्ट पण वाढते. इथे खूप जास्त परतवायची गरज नाही, फक्त एक मिनिटच परतून घेणार आहोत आपण हा किस तुपामध्ये. हे बघा, रताळ्याचा किस छान परतून झाला. इथे खूप जास्त परतून नाही घेतलं मी, कलर चेंज होईपर्यंत. आपल्याला फक्त एक मिनिटच परतून घ्यायचा होता. तर आता तो किस परतून झालेला आहे. आता आपण हा किस काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आता त्याच कढाईमध्ये पुन्हा तूप ऍड करायचं. आता यामध्ये खोबऱ्याचा किस ऍड करून घ्यायचा. इथे आपण खोबऱ्याचा किस छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घेणार आहोत. हे बघा, खोबऱ्याचा किस व्यवस्थित परतून झाला, त्याचा कलर पण छान गोल्डन झालेला आहे. आता या स्टेजला राहिलेलं साजूक तूप ऍड करायचं. त्यानंतर यामध्ये चॉप केलेले काजू ऍड करायचे, चॉप केलेले बदाम ऍड करायचे, मनुके ऍड करायचे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. तुम्ही जर उपवासाला ड्राय फ्रुट्स खात असाल तरच ऍड करा, नाहीतर स्किप केले तरी चालेल. हे बघा, इथे आपले मनुके छान फुगायला सुरुवात झालेली आहे. आता या स्टेजला परतून घेतलेला रताळ्याचा किस ऍड करायचा आणि तो सर्व साहित्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हे बघा, सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये दूध ऍड करायचं. त्यानंतर इलायची पावडर ऍड करायची. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता या स्टेजला साखर पण ऍड करून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता तर रताळ्याच्या खिरीला छान उकळी यायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, आपल्याला अजून ही खीर तीन ते चार मिनिटं छान शिजून घ्यायची आहे. आता इथे तुम्हाला खीर किती घट्ट किंवा पातळ पाहिजे हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ठरवू शकता, त्यानुसार पाणी ऍड करू शकता. हे बघा, इथे अशा प्रकारे आपली उपवासाची रताळ्याची खीर तयार झालेली आहे. तुम्ही खिरीचं टेक्स्चर बघू शकता. रताळ्याचा जो किस होता तो पूर्णपणे गाळ झालेला आहे शिजून. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी नवरात्री स्पेशल गरमागरम उपवासाची Ratalya Chi Kher तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.